आज वेळापूर बंद पुकारण्यात आलेला आहे. आंबेडकरी ज्या वा संघटना आहे त्या संघटनांच्या वतीनं आज वेळापूर बंद पुकारण्यात आला आहे. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशीची न्यायालयीन कस्टडीमध्ये असताना मृत्यू पावला आणि त्याच्या निषेधार्थ वेळापूर आज बंद आहे. आज आपल्यासोबत काही आंबेडकर संघटनांचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने आज वेळापूर बंद पुकारण्यात येतो, काय सांगाल आज आपण?
या ठिकाणी सर्वप्रथम मी परभणी येथील घडलेल्या घटनेचा या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर भीमसैनिक आणि आंबेडकर चळवळीतला एक होतकरू कार्यकर्ता, उद्याचा या ठिकाणी कायद्याचा अभ्यास करणारा कार्यकर्ता, आमचा भीमसैनिक, आमचा भीम अनुयायी या ठिकाणी शहीद झालेला आहे सोमनाथ सूर्यवंशी, त्यांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आणि या ठिकाणी परभणीच नव्हे, वेळापूर गावच नव्हे, तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आंबेडकर जनतेचा हा उद्रेक आहे. हा उद्रेक आजही लोकशाही मार्गानेच आहे, बाबासाहेबांच्या संविधानानुसारच आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी सांगेन, या प्रकरणाची तात्काळ सीबीआय चौकशी झाली पाहिजे आणि या घटनेमधील जे दोषी असतील, पोलीस प्रशासन असतील, तेथील जे स्थानिक प्रशासन असेल, याच्यामध्ये जो कोण मास्टर माइंड आहे, संविधानाची आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या मंत्रा मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय एकीकडं आणि एकीकडं बाबासाहेबांच्या पुतळ्याची संविधानाची विटंबना होते, ही कुठेतरी लाजिरवाणी बाब आहे, ही कुठेतरी देशाला मान खाली घालायला लावणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या ठिकाणी सांगू इच्छितो आंबेडकरी जनतेच्या वतीनं की आपण या प्रकरणाची तात्काळ सीबीआय चौकशी लावली पाहिजे, याच्यामधला मास्टर माइंड शोधला पाहिजे आणि या प्रकरणाचा छडा लागला पाहिजे आणि तेथील जे कोण मास्टर माइंड ते आरोपी असतील त्याच्यावर देशद्रोहाचाच गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची आंबेडकरी जनतेच्या वतीनं मागणी आहे.
त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब धाईंजे देखील आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ की महायुतीची शपथविधी सोहळा झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये चेंबूर असेल, परभणी असेल, बीड असेल, अशा अनेक ठिकाणी उद्रेक होतोय. जे भीमा अनुयायी आहे ते त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम या महायुती सरकारकडून होत आहे, काय सांगाल आपण?
खरं तर परभणी येथे झालेला जो प्रकार आहे तो अतिशय निंद निंदनीय आहे आणि त्या ठिकाणी जो माथेफिरू म्हणून सांगितलं तर मनोरुग्ण, प्रत्येक दलितांच्या किंवा बाबासाहेबांच्या विचारधारेवर घाला घालणारा हा फक्त मनोरुग्णच का, असा सवाल मला या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना करायचा आहे. मनोरुग्ण तो माणूस आहे का ज्या माणसाला मनोरुग्ण म्हणून संबोधलं जातं तो माणूस मनोरुग्ण आहे? मला फडणवीसचाच मला वाटतं की त्यांची चौकशी केली पाहिजे की मनोरुग्ण कोण आहे त्यांचं. मला वाटतं काय ते कुठलं ते चौकशी केली पाहिजे, नार्को टेस्ट. खरं तर फडणवीसची नार्को टेस्ट झाली पाहिजे की त्यांनी मनोरुग्ण कशाच्या आधारे, म्हणजे फडणवीस काय म्हणजे मनोरोग मनोरुग्ण म्हणजे डॉक्टर आहेत का, मनोतज्ञ म्हणजे आहेत का, विचार म्हणजे त्यांचे काय मेडिकल झाले का त्या फडणवीसांचं, त्यांना कोणी सांगितलं की हा मनोरुग्ण आहे?
प्रत्येक ठिकाणी मनोरुग्णच फक्त बाबासाहेबांच्या विचारधारेवर किंवा बाबासाहेबांची विटंबना करण्याचं का धाडस मनोरुग्णालाच कसं होतं? म्हणजे भाजपवाले किंवा आर एस एस वाले मनोरुग्णाची अवलाद आहेत का, जे फक्त बाबासाहेबांनी शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर विचारधारेवरच घाला घालणारी माणसं आहेत? आमचा निषेध आहे या गोष्टीचा. आणि मला फडणवीसांना सांगायचं आहे की आपण जर या मनोरुग्णांना पाठीशी घालत असाल तर भविष्यात तुम्हाला सुद्धा ही जनता इथली पाठीशी घालणार नाही. तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तुमचं अभिनंदन आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान आणि त्या संविधानाची जर लाज तुम्ही जर ठेवत नसाल, प्रत्येक वेळेस संविधानावर घाला घालण्याचे काम करत असाल, गेली सात वर्ष झाले या राज्याचं अधिवेशनला, मग लोकसभेचं असू द्या नाही तर विधानसभेचं असू द्या, फक्त संविधानावरच चर्चा चाललेली आहे. आज सुद्धा लोकसभेचं अधिवेशन संविधानाच्या चर्चेवरच चाललेलं आहे. संविधान
महायुती सरकारकडून असं सांगितलं जातं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांनी संविधानाच्या विरोधात फेक निवडणूक पसरून सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न केला आहे. काय सांगाल आपण?
नाही नाही सरकार शेवटी ही लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही आणि प्रत्येकाला मताचा अधिकार दिलेला आहे. प्रत्येक म्हणजे ह्या देशातल्या आणि राज्यातल्या जनतेने ज्याला त्याला ज्याच्या त्या पद्धतीनं ज्यांना पक्ष जो आवडेल किंवा जो कार्यकर्ता जो म्हणजे उमेदवार चांग कामाचा असेल त्याला मतदान केलेलं आहे. त्यामुळं त्या फेक नेरेटिव्ह बाकीच्या गोष्टी नाही त्यांनी बाबा संविधानाच्या ह्याच्यावर त्यांनी सरकार स्थापन केले. सरकार स्थापन करायला जनतेनं कौल दिलेला असतो, त्याच्यामुळे त्यात फेक नेरेटिव्ह वगैरे काही नाही. परंतु आज देशामध्ये पंतप्रधानांवर जर बोललं जातं तर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला जातो. आज पंतप्रधान देशाचे पंतप्रधान संविधानाच्या बाबतीत आज लोकसभेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने भाषण करतात की संविधान आम्ही कसं वाचवतोय, संविधानाची प्रत आम्ही बाबासाहेबांना कसं मान सन्मान देतो, या प्रत्येक गोष्टी सांगितल्या. मग जर तुम्ही बाबासाहेबांची विचारधारा घेऊन जर लोकशाही चालवत असाल तर मग बाबासाहेबांची लोकशाहीच्या त्या संविधानाचा अपमान करणाऱ्या त्या मनोरुग्ण समजत का तुम्ही त्याच्यावर कारवाई करत नाही? आणि ज्यानं ह्या माणसाला मनोरुग्ण सिद्ध केलंय ते कोण डॉक्टर आहे त्याच्यावर बी पहिली त्याची बी चौकशी केली पाहिजे, त्याची नार्को टेस्ट केली पाहिजे. त्या डॉक्टर जे त्यानं मनोरुग्ण म्हणून सिद्ध केलंय, पण मनोरुग्ण जरी असला तर तो फिरतो कसा?
परभणीमध्ये
सर्वसामान्य माणसामध्ये फिरायला त्याला अधिकार कोणी दिला? मनोरुग्ण असेल तर त्याला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये त्याला ठेवलं ठेवलं पाहिजे.
परभणीमध्ये जे दंगल झाली त्या दंगलीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीला अटक करण्यात आली. तो वकिलीच्या थर तिसऱ्या वर्षाला ऍडमिशन असताना तो तो व्हिडिओ घेत होता अशी माहिती आता पुढे येते. अशा विद्यार्थ्यांवरती जर प्रशासनाकडून
ते सूर्यवंशीवर झालेला जो हल्ला आहे किंवा पोलिसांनी केलेली कारवाई अतिशय निंदनीय आहे. कारण आपण आताच मिलिंद सांगितलं ते ते भीमा कोरेगावचा ज्या दंगलीमध्ये जिथला पी आय होता वाखाडे काय हर्षद वांबाडे, आणि नांदेडमध्ये बी दंगल झाली, तिथं बी अशोक वांबाडेच पी I म्हणजे तिथं पोलीस प्रशासन म्हणून होता.
कोरफंड.
आणि आज परभणी परभणी या ठिकाणी सुद्धा त्या अशोक वांबाडेचा नावाचा पोलीस म्हणजे अधिकारी आहे.
के जे
खरं तर या अधिकाऱ्याची सुद्धा नार्को टेस्ट झाली पाहिजे.
गोरबंड, अशोक गोरबंड,
ओरपांड जी ओरपांड कोण आहे का नाही त्याचं त्याची चौकशी झाली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी जाईल त्या ठिकाणी दंगली घडतात आणि आंबेडकर अनुयायांच्या दंगली घडतात. म्हणजे हे दंगली घडवून आणण्यासाठी त्या त्या ठिकाणी याला पाचारण केलं जातं किंवा त्याची त्या ठिकाणी बदली केली जाते किंवा त्या ठिकाणी त्याला ते ऑपरेशन सक्सेस करायसाठी त्याची नेमणूक त्या ठिकाणी केली जाते. हा सुद्धा संशयाचा प्रश्न आहे. म्हणून आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला, दोन्ही उपमुख्यमंत्र्याला विनंती करायची आहे की पहिल्यांदा या वांबाडे काय
गोरबंड
ओरबांड, त्या अशोक ओरबांड कोण आहे अधिकारी, त्याची चौकशी करा, त्याची सीबीआय चौकशी करा, त्याला कोठडी टाका, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा करा, पहिल्यांदा त्याच्यावर करा. ज्या ज्या ठिकाणी तू जाशील त्या त्या ठिकाणी दलित अनुयायांच्या आंदो म्हणजे दंगली घडतात, त्याला काय कारण आहे? भीमा कोरेगाव आहे, नांदेड आहे, परभणी आहे, अजून अजून एक दोन ठिकाणच्या ठिकाणी याच्या बदल्या जातात. ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या त्या ठिकाणी हा दलितांवर अन्याय करतो, दलितांच्या कार्यकर्त्यांवर हा हाणमार करतो. खरं तर हा आमचा एक कार्यकर्ता एक वकिली वकिलापासून वंचित म्हणजे आता संपला तो, कारण शेवटच्या वर्षाला लॉच्या असणारा हा सूर्यवंशी त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. कारण आपल्याला माहिती आहे, एक आपलं पाल्य जर त्याला घडवायचं म्हणलं तर त्याला पूर्ण आयुष्य आपल्याला त्याला म्हणजे कष्ट करावं लागतं, तिथवर पोचावं लागतं. आज शेवटच्या वर्षात असणारा हा आमचा सूर्यवंशी नावाचा कार्यकर्ता लॉच्या शेवटच्या वर्षाचा, आज त्याला पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून त्याला मारहाण करून त्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. त्या मृत्यूला जबाबदार पहिल्यांदा ह्या अशोक ओंबाड का ओरबड का ओंबड आहे ते, त्याला ख पहिल्यांदा खरं त्याच्यावर देशद्रोहाचा तीनशे सातचा गुन्हा दाखल होऊन त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होऊन त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, अशी आमची आंबेडकर चळवळीच्या वतीने विनंती आहे.
ते गोरबंडला बरखड सरपंच, गोरबंडला बरखड बडतर्फ, गोरबंडला बडतर्फ ते कायमचं त्याला
त्याचबरोबर आज या ठिकाणी विद्यमान सरपंच देखील आहेत, त्यांची देखील भूमिका काय आहे की आज महाराष्ट्राभर असेल भीमानुयायांवरती ज्या
कायम त्याला.
कायमचाच ना.
पद्धतीने खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, काय सांगाल आपण लोकप्रतिनिधी या नात्याने?
सर्वप्रथम जी परभणीमध्ये घटना घडली, त्याचबरोबर तांदुळवाडी गावामध्ये सुद्धा एक मर्डर झालेला, त्या घटनेचा मी प्रथमतः या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि आपण पाहिलं तर या भाजपच्या सरकारच्या काळामध्ये बघा, अंतरवाली सराटी असेल किंवा वारकरी संप्रदाय असेल आणि परभणी असेल, अशा या ठिकाणी जे लोकशाही पद्धतीनं न्याय हक्क मागण्याचा बाबासाहेबांनी जो अधिकार दिलाय त्या अधिकारातून जे न्याय मागायला जातात, म्हणजे एक सामुदायिक किंवा लोकशाहीच्या मार्गानं सगळे एकत्र येऊन न्यायच मिळत नाही तर मागायचा कसा, तर सर्वजण एकत्र येऊन ज्या पद्धतीनं न्याय मागतात त्या पद्धतीने न्याय मागत जात असताना या भाजप सरकारच्या देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या वेळेस सुद्धा गृहमंत्री असताना आणि आता मुख्यमंत्री असताना प्रत्येक वेळेस लाठीचार्ज करून यांना म्हणजे घरी बसवायचं की तुम्ही अन्याय मागायचा नाही. तुमच्यावर जर अन्याय झाला तर तुम्ही घरीच बसलं पाहिजे, तुम्ही शासनाच्या विरोधात बोललं नाही पाहिजे, रस्त्यावर आलं नाही पाहिजे. अशी ही भूमिका देवेंद्र फडणवीस असते. म्हणून मला या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांना एकच सांगायचं आहे की तुम्ही या घटनेचा तुम्ही स्वतःवरती जबाबदारी घेऊन तुम्ही प्रथम तुमच्या दोन्ही पदाचा या ठिकाणी राजीनामा पहिल्यांदा दिला पाहिजे.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीनाथ आदित्यनाथ यांनी एक आदेश काढला की मोर्चा काढायचा असेल तर मंत्रालयाची परवानगी असावी. त्याच महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही लागू होते.
शंभर टक्के, कारण घटनेमध्येच असं नाही की तुम्हाला जर एखाद्या घटनेविषयी किंवा अन्यायाविरोधात जर तुम्हाला न्याय मागायचा असेल तर मंत्रालयात जायची गरजच नाही. त्या त्या कार्यालयामध्ये, त्या त्या ऑफिसमध्ये तुम्ही जाऊन त्या ठिकाणी पत्रव्यवहार करून लोकशाही मार्गाने तुम्ही आंदोलन आणि न्याय मागू शकता. आणि आदिन आदित्यनाथ योगी आहेत, ते ओरिजिनल आर एस एसचे आहेत. त्यांचं हे षडयंत्रच असं आहे की कुणीही या भाजप सरकारच्या विरोधात जो उठेल त्याला संपवण्याची भूमिका त्या आर एस एसच्या आदित्य योगीनाथची आहे. अशा या आदित्य योगीनाथनं सुद्धा या ठिकाणी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं गरजेचं आहे. तेव्हा त्याशिवाय लोकशाही जिवंत राहणार नाही.
त्याचबरोबर काही युवक कार्यकर्ते देखील, युवकांची भूमिका कशा पद्धतीने आहे, अगदी दोन मिनिटामध्ये आपलं.
सर्वप्रथम भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी या यांना मी प्रथम आदरांजली अर्पण करतो. आमची अशी प्रमुख मागणी आहे की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला इतकं बा इतकं चांगलं संविधान जे दिलेलं आहे आणि त्या संविधानाची तोडफोड त्या परभणीमध्ये त्या जातीवाद्यानं केलेली आहे. आमची प्रमुख मागणी असं असेल की ज्या जी कोणती जातीवादी आहे त्यानं जी संविधानाची तोडफोड विटंबना केली आहे त्याच्यावर दोषद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आमच्या त्या त्या प्रकरणात आमचा जी भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी आहे त्याच्या कुटुंबाला या शासनानं पन्नास लाखाची मदत केली पाहिजे आणि त्याच्या कुटुंबातील एकाला शासकीय नोकरी दिली पाहिजे.
काल जो घटना घडली परभणी शहरामध्ये, एक आपल्या वडर समाजाचा एक युवक सूर्यवंशी हा पोलिसांच्या मारहाणीत गंभीर जखमी होऊन मयत झाला न्यायालयीन कोठडीत. माझ्यासारख्याला तर असं वाटतंय, कारण बाबासाहेबासाठी प्रत्येक बहुजनातला म्हणजे एका कास्टचा विषय घेत नाही मी, मानणारा वर्ग खूप आहे, बाबासाहेबांसाठी मरायला तयार आहे, संविधानाला मानणार आहे, त्याच्यासाठी त्याच्यासाठी मरायला तयार आहेत सगळे. पण प्रत्येक विषय असा होत चाललेला आहे, आपण अशा गोष्टीसाठी मराय तयार होतोय, कुठवर आपला मरण पत्करून घ्यायचं. जर असं जर एस सी कॅटेगरी असेल किंवा बहुजनाने ठरवलं आता मरायचं नाही मारायचं आहे, तर परत अन्याय असं होणार नाही. त्यामुळं प्रशासनाला मला एवढं सांगायचं आहे, प्रत्येक वेळेस असं लाठी चार्ज करून त्या पोरांच्या नडग्या फोडणं, गुडघं फोडणं, पाठी पाठीवर भयानक मारहाण झालेली आहे. त्याच्यातला एक उभ्यान टाकलेला एक शीख समाजाचा शिकडे आहे. त्याचा.